एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही. अगदी तुमच्या घरामध्ये जर भाजीपाला नसेल, अचानक पाहुणे आले असतील किंवा अचानक भाजीला काहीच नाही आहे आणि आत्ता भाजीला काही करायचं, तर त्यासाठी ही एकदम उत्तम अशी रेसिपी आहे. अगदी मटणालाही मागे सारेल इतकी जबरदस्त अशी रेसिपी आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य. या ठिकाणी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा जिरं, चवीनुसार मीठ, दोन चमचे जे आपण पोहे खातो त्या चमच्यानं मी दोन चमचे या ठिकाणी तेल घेतलेलं आहे. हे कच्चं तेल आहे. खूप सारी कोथिंबीर घ्यायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आले लसणाची पेस्ट मी या ठिकाणी घेतलेली आहे. ही छान असं सगळ्या पावडर म्हणजे सगळेच मसाले आणि आले लसणाची पेस्ट ही छान असं मिक्स करून घ्यायची आहे. अगोदर सगळ्या आपल्या पिठाला हे पावडर, मसाले आणि आले लसणाची पेस्ट ही छान असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून याचा मस्त असा एकच गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार करून घेतल्यानंतर याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीचे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत मी. याला कोणताही आकार द्यायचा नाही, अशाच पद्धतीचे हे गोळे मी तोडून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीचे आपल्याला घ्यायचे आहेत. कोणताही आकार नाही दिला तरीसुद्धा चालेल, कारण हे आपल्याला अर्थातच मटणाच्या रश्श्यागत मटणागत दिसले पाहिजेत. त्याच पद्धतीचे आपल्याला हे अशा पद्धतीचे तोडून घ्यायचे आहेत गोळे. ही प्रोसेस होईपर्यंत मी तेल छान असं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. आता मी माझा गॅस आहे तो एकदम लो केलेला आहे. तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर हे मी गोळे व्यवस्थित असे सगळ्या बाजूनी अगदी आतपर्यंत जाईपर्यंत हे व्यवस्थित असे तळून घेतलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही, सगळ्या बाजूनी अगदी सोनेरी रंगापर्यंत हे गोळे मी व्यवस्थित असे तळून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीचे मी सगळे गोळे तळून घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय लालसर होईपर्यंत मी सोनेरी रंगापर्यंत येईपर्यंत अशा पद्धतीचे मी हे गोळे तळून घेतल्यानंतर आपण आता मसाल्याची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी अर्धी वाटी खोबरं बारीक चिरून मी भाजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक इंचभर आल्याचा तुकडा मी बारीक चिरून घेतलेला आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि याचं मिश्रण आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं याची बारीक पेस्ट करून घेतल्यानंतर ही पेस्ट मी एका साईडमध्ये डिशमध्ये काढून ठेवलेली आहे. त्याचबरोबर एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेऊन त्याचीही आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे अशा पद्धतीची.
ही प्रोसेस होईपर्यंत मी कढई तापत ठेवलेली होती, त्यामध्ये मी एक चमचाभर मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल असं छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन उभ्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या होत्या त्या टाकून घेतलेल्या आहेत. दोन तमालपत्र टाकून घेतलेलं आहे, दोन लवंगा टाकून घेतलेल्या आहेत, दोन दालचिनीचे तुकडे टाकून घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरी टाकून घेतलेले आहे. हे छान असं तडतडल्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरलेला होता तोही व्यवस्थित असा टाकून मी लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये जे आपण खोबऱ्याचं लसणाचं वाटण केलेलं होतं तेही मी यामध्ये व्यवस्थित असं टाकून लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. लसूण खोबऱ्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत याचं मिश्रण हे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी केलेली होती ती व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. याच तेलामध्ये अगदी तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. हे छान असं भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर आणि जे घरगुती पद्धतीचं आपल्याला लाल तिखट असतं ते मी दोन चमचे चवीनुसार तुम्ही तुमच्या टाकू शकता. मी या ठिकाणी दोन चमचे टाकून घेतल्यानंतर या ठिकाणी मी जवळपास अर्धा ग्लास मी पाणी ओतलेलं आहे. पाणी ओतल्यानंतर छान अशी उकळी येऊन द्यायची आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेऊयात आपण. मीठ टाकून चवीनुसार आपल्याला याची खळखळून अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये मी पुन्हा एकदा मी अर्धा ग्लास पाणी म्हणजे जवळपास मी या ठिकाणी एक ग्लासभर असं पाणी ओतलेलं आहे आणि छान असं उकळी आल्यानंतर यामध्ये जे मी तळून घेतलेलं आपण जे होतं वड्या, त्या वड्या मी या ठिकाणी टाकून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने सगळ्या वड्या मी सोडून घेतलेल्या आहेत आणि ही प्रोसेस होईपर्यंत मी गॅस स्लो ठेवलेला आहे आणि व्यवस्थित असं हलवून मी यावरती पाच ते सहा मिनिटवर झाकण ठेवलेलं आहे की जेणेकरून या आतल्या ज्या आपण वड्या सोडलेल्या होत्या ते छान अशा शिजू द्याव्यात. आता सहा मिनिटानंतर जवळपास अशा पद्धतीची माझी ग्रेव्ही आणि ह्या वड्या शिजून झालेल्या आहेत. पाहू शकता या ठिकाणी तुम्ही. खूप छान टेस्टी आणि रस्सेदार चटकदार अशी ही भाजी आपली नॉनव्हेजलाही विसरायला भाग पडेल अशा पद्धतीची भाजी आपली तयार झालेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि तुमच्या घरामध्ये जे काही साहित्य असेल त्या साहित्यामध्येच होणारे आहे. अगदीच तुमच्याकडे कोणी आले असेल जेवायला आणि घरामध्ये भाजीपाला काही शिल्लक नाही, अशा वेळेस तुम्ही ही भाजी करू शकता किंवा घरामध्ये भाजीला काहीच नसेल तर अशा वेळेसही तुम्ही ही भाजी करू शकता. झटपट होणारी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे आणि रस्सेदार अधिक अगदी चटकदार होणारी अशी ही भाजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
आणि ही भाजी कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Surekha's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा नक्कीच भेटू. तोपर्यंत ही भाजी करून पहा. धन्यवाद.